नाशिक शहर वाहतूक पोलिसांकडून pathardi फाटा परिसरात वाईन शॉप व बिअर बार चालकांना अभय देत कंपनी कामगारांना नाहक मनस्ताप देत असल्याच्या तक्रारी काही कामगार वर्गातून केल्या जात आहेत. pathardi फाटा परिसर तसेच नम्रता पेट्रोलियम, जनता स्वीट्स परिसरात असलेल्या बिअर बारच्या दुकानासमोर ग्राहक रस्त्यातच गाड्या उभ्या करत असल्याने सायंकाळच्या सुमारास कंपनीतून सुटलेल्या कामगारांना या परिसरातून गाड्या काढणं मुश्किल होत असल्याने नागरिकांनी वाहतूक विभागावर नाराजगी व्यक्त केली. आश्चर्याची बाब म्हणजे आरटीओची गाडी या परिसरातून जात असतानाही रस्त्यात होणारी ही परिस्थिती यांना दिसत नसेल का, असाच काहीसा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. अंबड पोलीस वाहतूक विभागाने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष घालून रस्ते वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणीही अंबड एमआयडीसी कामगारांकडून करण्यात आली आहे. एरवी वाहन तपासणीच्या नावाखाली वाहनधारकांना नाहक मनस्ताप देणारा वाहतूक विभाग बिअरबार चालकांना अभय का देत असावा, असाच काहीसा प्रश्न आता pathardi परिसरातील नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.